इथं मुलं खेळत आहेत क्रिकेट. ते बघ पाणी आलंय त्या टाकीला. म्हणजे पाणी आता सोडलं वाटतं नळांना, पाणी आलं असेल आता. टायगर आला ना की कुत्री सगळी भुकत असतात माझ्या टायगरवर, है ना. मुलं खेळतायत कशी मस्तच एकदम.
बाई आलं माग.
येऊ दे वासाने, ते मच्छीच्या वासाने. पटांगण बघ कसं केलंय. तुला कसं वाटलं का आमचं गाव?
लय भारी.
लय भारी.
लय.
परत येशील
हो नक्की.
पुढच्या वर्षी?
हा येईन.
जयंतीला येणार का कशाला येणार?
जयंतीला जयंती.
जयंतीला येणार आहे. हां बघूया आता, ही बोलली पुढच्या वर्षी येणार आहे.
हा येईन ना, सुट्टी काढून येईन.
हां सुट्टी काढून ये. आणि इथं आहे सार्वजनिक शौचालय. इथं बसले, इथं माती रेती सगळे पडलेली आहे. आणि किट्ट्या बघा आला कुठून. <laughs> आला आला आला.
कुठं गेला होता तू?
ए कुठे गेलेला आम्हाला सोडून तू? ए येड्या चल या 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 या, काय नाही करत, चल.
चल ये.
इथं आहे मोठा चिंचेचं झाड. इथे पण चिंचांचं झाड आहे यांचं बघ, किती मोठे चिंच आले ना. आत्ताच आहे हे पण 2-3 वर्षापूर्वीचं. हे खूप जुनं आहे, किती मोठं आहे बघ ना, किती चिंच येतात.
कधी आले?
हा मी परवाच्या दिवशी झालो.
हा काय?
हा
तुम्ही येत नाही ना खाली, हाचा बंद आहे ना.
नाही इकडून नाही मी आली, मी तिकडूनच आली ना त्या दिवशी, त्या तिथून आली अशी.
मधून पाय पाय.
आता इकडून आलो असं फिरत फिरत, म्हणलं हिला गाव दाखवत आहे आणावं.
हा.
हा चला, पाणी आलंय काय?
नाही ना आला अजून पाणी.
आज आलंच नाही पाणी ना. आलेलं सकाळी ना थोडं.
थोडं काय त्याला भेटलं, त्याला काढलं काय काहीच नाही.
हा ना.
त्याने आधी पाईप लावला तर त्यालाच पाणी
हा
ते टाकून आता कसं येईल?
हवा आला, हा बघ आला, हा बघ आला येडा. आता बरोबर आला.
चल
पुढे जाऊ देतो आम्हाला, पुढे जाऊन देतो आम्हाला, आणि नंतर येतो.
चल चल ये.
हा शहाणा चल. काय काय करतो? दोघांच्या बॉड्या सेम सेम आहेत रे. बघू तुझ्या बॉड्यावर का नाव लिहिलंय. अरे तुम्ही दोघं पण सेम सेम दिसता. तुझं नाव काय
सिद्धांत.
आणि तुझं?
पियुष.
पियुष का पियुषी?
पियुष.
पियुष.
चल चल सुप्रिया, चल तुझा डायरेक्ट जा, फ्रीजमध्ये ठेवून दे.
आई म्हणतात मला, म्हणतात पी थोडा, पिऊन बघ. म्हणली नाही बाबा. बायो.
आता का लपले, आता का लपले, आता या बाहेर.
द्या इकडं, कुठं लावू?
हा आता बघा, आता नको नको काय नाही, आता आता घेणार तुम्हाला, आता घेणार.
डोक्याला. कुठं बसू मी?
मामी, ते कसल्या गोण्या आणल्यात ग?
आता हे बघ, ह्यामध्ये आणलेत गहू. 50 किलोचा गहूचा कट्टा घेतलाय आणि तो घेतला 50 किलोचा बाजरीचा कट्टा. हा, तर हे वर्षभर आपल्याला मुंबईला लागतं ना रेशन, तर इथं शेतकऱ्यांकडूनच मी घेतले, कारण त्यांच्या शेतातलेच गहू होते ना, त्यांच्याकडून घेतले गहू पण आणि बाजरी पण.
हा.
बाजरीचा एक कट्टा आणि गव्हाचा एक कट्टा. अजून तांदळाचा घ्यायचा आहे, आता नाही.
अगं, तू एवढे घेतलेस का रे? मग कसे घेऊन जाणार डोक्यावर?
हा, एक तुझ्या डोक्यावर, एक सुप्रियाच्या डोक्यावर, दोघींनी घाटाने चालत जायचं. 50-50 किलोचं डोक्यावर वजन घेऊन. येडे, आता मी ह्याच्यातून अर्धे दळून नेणार आहे मुंबईला पीठ.
हा.
अर्धे म्हणजे एक 10-10 किलोचं गहू 10 किलो दळणार, बाजरी 10 किलो दळून घेणार, मग हे ठेवून देणार आतमध्ये चांगलं झाकून विकून ना.
हा.
मग त्यानंतर टायगरचे पप्पा येतील ना गाडी घेऊन, तुझा मामा, तेव्हा त्यांना सांगणार गाडी टाकून घेऊन या मुंबईला.
हा. मामी, हे काय आहे ग?
हे ह्याला आटवं बोलतात.
आठव.
आठवं.
आठवं.
हा, म्हणजे हे जुन्या काळातलं माप आहे वजन करायचं, वजनाचं.
हा.
तर हे असं गहू आता 5 किलो हे आपल्याला पाहिजे ना, तर हे असं हे 8 टाकायचे याच्यामध्ये, मग 5 किलो वजन होतं यांचं. समजलं? म्हणजे हा एक टाकला आता, हा अजून हे 2 टाकले, तर हे असे 8 टाकले ना की मग 5 किलो वजन होणार.
हा.
तर आता मी थोडेसे साफ करते, याच्यामध्ये काय आहे का कचरा वगैरे बघते. आणि गावची गहू आहेत हे, शेतकऱ्यांचे शेतात पिकवलेले, शेतीतूनच सगळं पिकतं मान्य आहे मला, पण हे जवळच आहे आणि त्यांच्या शेतातले आहेत पिकवलेले, म्हणून मी लगेच घेतले. बोलली जाऊ दे मुंबईला आपण वाण्यांच्या इथून आणतो, डीमार्टमधून इकडून तिकडून आणतो, प्रत्येक वेळी 10 किलो 5 किलो हे आणण्यापेक्षा एकदाच घेऊन ठेवलं वर्षाचं. आणि घरात असं वर्षभराचंच दाणे भरून असले की बरं असतंय, घर पण भरलेलं असतंय. अजून 1 किलो एक गोणी ह्याची घ्यायची तांदळाची, मग झालं. मग वर्षभर काय लक्षच नाही द्यायचं धान्यांकडं, कळलं?
हा.
ते मी काल टॉप घातलं त्या खाली ब्लॅक चांगलं वाटेल का गं?
कोणतं घातलेलं?
जे काल आपण घाटात घालून गेलेलो ते. मामी एकटीच काम करते.
हा, ही बघा भूत, ही भूत बघा. आणि ही तिची चालली हेअर कटिंग. कैची भेटली?
भेटली.
तीच कैची आहे ना?
हम्म.
सगळं मेकअप करून घेते. केस बघ सगळी गोळा करा, जातील लोकांच्या दरवाजात नाही तर.
हम्म.
बाई घे.
तर आमची पार्लरवाली बघा ही मस्तपैकी सगळं तिचा मेकअप चाललाय. केस पण हायलाईट केली तिथून तिची, पहिलेच केलेली ना कधी ती, खाली खाली आता एवढी आली ती.
हा खाते.
4-5 महिन्यापूर्वी तिने तिची हायलाईट केलेली केस आणि आता ती स्टेप कट करते तिची वाटतं. आणि ही जकीन बघा.
स्टेप विथ लेअर.
<laughs> काल रात्री आमचा फेशियल केला तिने आणि आता हेअर कटिंग करणार आहे. पहिले सुप्रियाची, नंतर माझी करणार आहे.
हम्म.
परत आम्हाला पार्लरवाली भेटायची नाही लवकर. मग एकदा कामाला लागली ना ती की मग परत आम्हाला सुट्टी भेटायची नाही तिला. मग कसं आहे, ती राहते कुर्ल्याला आणि आम्ही राहतो घाटकोपरला. तसं जवळ आहे अंतर, पण तिला वेळ मिळत नाही. एक दिवस सुट्टी असते, मग ती तिची एक दिवस सुट्टीमध्येच आपला दिवस आपला आराम करून घेते. आता ती सकाळी गेली 11ला की रात्री 11ला घरी येते डायरेक्ट पार्लरमधून. तर झालं आहे तिचा. आता मशीन कुठे आहे हवा मारायला?
मशीन
बापरे, हिचं केस केवढी भूतावानी येत नुसती बघ. हा जकीन आहे जकीन, हाडळ झाले सगळे.
धर. बघ ना. झाले.
मामी तू पण काप ना.
अरे थांब, माझं काम होऊ दे, मग मी करते. मी आता झाल्या भाकऱ्या झाल्या की मग.
झालं कालवण ते? झिंग.
ते झालंय, खूप छान झालंय, मस्त बनवलंय.
थोडं थोडं खावा.
ते नाही, ते पार्सल आपल्याला मुंबईला घेऊन जायचंय ते
नाही झालं
बघ ना, थोडं थोडं खावा, भीक मागली.
कोळंबीचं. बघ ना, लय हावरी आहे नुसती, नुसती खायरी घसरली तिला. आणि हा बघ एक आला.
नाही नाही.
हा घे पप्पी, घे तिची, घे पप्पी, घे किट्या, तिची पप्पी घे. केस आहेत सगळी किट्या, केस करशील घरभर.
जाईल तोंडात.
तरी किती केस कापलेत माहिती?
चला आता माझं लय केस कापली तरी आहे ना.
लय कापले, लय गेले. हा.
ज्यांना केस आहेत त्यांना अशी ऊत आहेत केस कापायची. आम्हाला केस नाही, आम्ही झालो टकले.
जाऊ दे.
जाऊ दे, नशिबात असतात प्रत्येकाच्या. तिला आवड आहे बिचारीला, करू दे.
परत 6-6 महिने ती पूर्ण जंगल वाढून येईल.
<laughs> 6 महिन्यांनी येते डायरेक्ट जंगल वाढवून, परत काप माझी केस, कर माझी आयब्रो.
हा ना, लय वैतागते ते.
मामी, आता तुझा आयब्रो पण करेन मी आल्यावर.
हा, आता तू येत जा माझा आयब्रो करायला घाटकोपरला.
बघ किती फरक वाटतो ना मामीच्या ह्याच्यामध्ये.
बघ ना, नाहीतर करते ते आई आणि
त्यामुळे काय आहे, ते मला लय दुखतं, ते धाग्यानी ओढतात नुसत्या तुम्ही लोक.
काल कशी बोलते, हे माझ्या
माझ्या आहे.
मग जोरात खेचा, एकीने वरून धरलाय असा डोळा, एकीने खालून डोळा धरलाय दाबून. आणि
हे माझ्या आहे. ए थांब ना जरा.
करा, मी येते भाकऱ्या करून. चला, आपल्या भाकऱ्या झाल्या की मग आंघोळ करते परत एकदा, आणि मग नंतर सकाळी निघायची तयारी. आता झालं आहे. याच्यामध्ये मी कोळंब्या घेणार आहे बनवून, घेतल्यात म्हणजे बनवायला शिजायला टाकल्यात मस्त सुक्या कोळंब्या. इकडे गॅस चालू आहे, इथं भाकऱ्या घेते आता थापून. तर यांचं काय चाललेलं म्हणून बघत होती. आणि ही मच्छी आहे गावची, वांबट आणि मरळ. तर वांबट आणि मरळचे पिल्लं भेटलेली, पण होती बऱ्यापैकी. एका वांबटचे 5-6 तुकडे झालेत आणि एका मरळचे पण 4-5 झालेत. तर ते फ्राय करून देणार आहे. सुप्रिया बोलली माझ्या मम्मीला आवडते ही गावची मच्छी मामी, तर घेऊन दे. तर सकाळ सकाळी आम्ही लवकर निघणार आहे ना, त्यामुळे म्हटलं बनवूनच घेऊन जाऊ, कारण उन्हाळा आहे ना, त्यामुळे उन्हाळ्यात कसं आहे मच्छी खराब होईल अशीच नेली तर, म्हणून बनवून घेऊन जाते. आता यामध्ये कोळंबी सुक्की करायला टाकली, त्या दाखवते तुम्हाला. हे बघा, सुक्की कोळंबी करणार आहे, म्हणजे न्यायला बरं पडेल. सुप्रिया नेणार अर्धी, मी नेणार अर्धी. तर अशा प्रकारे आम्ही इथून घेऊन जाणार आहे. काय नाही, 3-4 तासाची रनिंग आहे फक्त, तोपर्यंत राहील. आता बनवून घेणार आणि फ्रीजरमध्ये ठेवणार डब्यात भरून, म्हणजे त्याचा बर्फ होईल आणि मग जाईपर्यंत वितळेल थोडंसं सगळं आणि खराब पण होणार. आणि टोमॅटो नाही टाकलं आहे मुख्य म्हणजे, म्हणजे खराब नाही होणार. चला आता निघालो आम्ही मुंबईला. आणि एक बोजा बघा, एसटीनी जायचंय आता. त्या ती पिशवी उचलना झाले, लय जड झाले. निघालो आता, सुट्टी संपली पोरींची पण, पोरींना घरातून पाय निघवना झाले,
हम्म. हा ना, मनच नव्हतं होत.
मनच नाही होत, राहा मग इथंच.
आता पुढच्या वर्षी.
आता पुढच्या वर्षी लवकर या मामाच्या गावाला. सकाळीच निघालोय 9 वाजता. पिशवी लय जड झाली, कोण भेटला असता गाडीवाला बरं झालं असतं आहे ना.
हम्म.
तर काय करायचं, मुंबईवाल्यांसाठी एवढं सगळं घेऊन जायला लागतंय. आता मी चालले घरी, सुमित गेलाय माझी पिशवी घेऊन. तर टायगर काय करतोय ते बघूया.
आले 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 आले.
लागली! अरे माझी लागली.
अरे बाबा, कुठे लागली?
या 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 या, पिशवी पिशवी आहे, ये लवकर.
नाही नाही नाही, आले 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 आले. पकड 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 तिला, पकड पकड
मिल्कशेक घेतला, मिल्कशेक नाही पिला.
पकड पकड पकड.
कोणी मारलं? कोणी मारलं तुला? कोणी कोणी मारलं मला सांग. कोणी कोणी मारलं? कोणी कोणी? जाऊ जाऊ परत परत जाऊ, चला परत जाऊ. चला चालली मी, बाय बाय.
आता पकड तिला, बॅग पकड, बॅग पकड.
जाऊ. मानवाकडी झाली ना, मानवाकडी झाली ना, झोपलेलीस तू. तुझ्या बाबूला कोणी मारलं? खरं खरं सांगा. कोणी कोणी मारलं? कोणी मारलं? कोणी? अजून एक पप्पू दे, अजून एक, अजून बस. हे अशी घेऊ तुला, अशी घेऊ. तुला यायचं गावाला टायगर?
नको आता मला लय गरम होत.
टायगर तुला यायचं गावाला?
ए, जाऊ दे मोठे. काय झालं?
केस केस केस.
वाटत ते आता.
काय झालं? कोण आलं?
आहे ना.
कोण आलं? मम्मी आली, मम्मी आली, मम्मी आली.
त्याला लगेच स्मेल येते हा.
आपलं बोलू नको तिच्याबरोबर, बोलू नको आपल्या बरोबर.
तू बसलेला इथं वाट बघत?
आपल्याला सोडून गेली. तुला सांगून गेली, गेली तुला सांगून. कशाला बोलतो तिच्याबरोबर?
नाही येणार.
नको जाऊ तिच्याकडे, इथं बस माझ्याजवळ. चल, 4 दिवस कसा इथं बसत होता माझ्याजवळ.
अरे माझे लाल,
नको, नको जाऊ, नको.
जाऊ नको, येऊ नको.
या लवकर लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
नो नो नो, नाही, जा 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 तू.
या. नाही येणार, नाही येणार. अरे मी माझ्या चांगलीकडे जाणार आणि त्याला अशा उचलून उचलून घेणार आणि माझ्या बाबलीला उचलून घेणार आणि माझ्या बाबलीला उचलून घेणार, उचलून घेणार.
एकतर पाडशील.
पप्पी घे.
हे तुझं ते चल,
तू लल्ली, तू लल्ली. आता रडतोय, आता रडतोय. मग जाते मी परत, जाऊ दे. चला जाऊ द्या, काय बोलत नाही ना. चला जाते, जाऊ ना, जाऊ ना, ठीक आहे, जाते जा.
जाऊ दे, जा. दरवाजा उघडू नको, ते तोंडाला लागल.
<laughs> आता कशाला आला मग? कशाला आला आता? कशाला आला? जाऊ नको, जाऊ ना. अरे माझ्या टाकल्या तू, अरे माझ्या टाकल्या तू, तू किती लढली, तू किती लढली. मी तुला नेलेलं ना? हा, मग तुला नेलेलं ना गावाला, नेलेलं ना? तुला कोणी कोणी मारलं? सुमितने मारलं तुला? मारलं? हा, बस चल, बस खाली, बस खाली बस. तर मी तुला खाऊ आणलंय, हे बघ तुला खाऊ आणलंय जर.
आता जेवायचंय, काय खावा आणलाय?
जा त्या पप्पाकडं.
बनवते. बस बस.